आई भवानी, शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे. गडावर ऐतिहासिक वारसा सोडून मशिदी उभ्या राहत आहेत. चिकन मटनची दुकाने यांनी गडाला अतिशय घाणेरडे स्वरूप येत आहे. ज्या पावनखिंडीच्या विशाळगडाच्या थरारक इतिहासाचा अभिमान म्हणून आपण आजवर मिरवत आलोय, त्याच विशाळगडावर आज हे असे प्रकार सुरू असल्याने ऐतिहासिक वारसा धोक्यात येण्याचे आणि इतर गडकोटांवरही हे लोक अतिक्रमण करतील याची शक्यता वाढते. आणि म्हणूनच समस्त शिवप्रेमींनी यावर आवाज उठवावा, जेणेकरून शासनापर्यंत ही बातमी पोहोचावी आणि अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करून गडाला मोकळा श्वास द्यावा. ज्या त्वेषाने बाजीप्रभू आणि बांदल सेना तुटून पडली, त्याच त्वेषाने यवनांचा काळ बनून उभे राहा. आई वाघजाई, विशाळगडासाठी लढणाऱ्या प्रत्येक हातांना शक्ती दे. जय शिवराय.
मला भय दे, मला विजय दे, लढाय बळ.